फ्रेंड्स भक्तीस किचन मध्ये खूप मनापासून स्वागत तर आज आपण बघतो आहोत लाकडाची युनिक आणि अशी अँटी कॅन्टिक भांडी तर मसाल्याच्या डब्यांपासून हे बघा कॅसरोल्स वगैरे भरपूर अशा लाकडाच्या भांड्यांचा समावेश आहे आणि क्वालिटी मध्ये पण बेस्ट की जे ज्याला फंगस नाही लागत किंवा जे पाण्यामध्ये फुगत नाही अशा चा प्रकारची चांगल्या क्वालिटीची लाकडाची भांडी मी दाखवते तुम्हाला तर एक एक करून आपण एक्सप्लोर करूया सर प्लीज आम्हाला सांगा एक एक बघा हा आहे मसाला डबा आहे सागाच आहे प्युअर सागाच आहे साग बोडचं आहे पूर्ण अच्छा हे तुम्ही बघणार एक एक गोडचं आहे हो। ते थिकनेस खूप जाड आहे हो असं नाही का पातळ आहे हे बघा त्याच्यातलं वाला पण आहे आपल्याकडे तसं हा बारा वाला आहे हा चार वाला आहे किंवा तुम्हाला एखादा ओपन करून दाखवू शकता सर हा चार वाला आहे आपल्याकडे अच्छा हे बघा हे मसाले डबे आहेत मसाले डबे हे बघा तर खूप युनिक आणि अँटीक आहेत आणि मेन म्हणजे सागाचे आहेत प्युअर सागे सर प्युअर सागे तुम्ही पाण्यामध्ये वापरून पण तुम्ही म्हणजे फुगणार नाही फंगस नाही काही नाही फंगस हे बघा पकडणार तर हा चार ह्याचा मसाल्याचा डबा आहे हा बारा बाराचा आहे त्याचा आणि हा सहाचा आहे हा नऊचा आहे अच्छा नऊचा आहे सहावाला पण भेटेल तुम्हाला ओके असं वेगळं वेगळं आहे हा तर आपण हा बघतोय ना तर सेम असेच आहेत हे डबे फक्त यांना पॅकिंग केलेली आहे म्हणून ते खोलून नाही दाखवते कारण अदरवाइज हा बाकी असाच आहे हे बघा असाच आहे आए बाउल च्या प्लॅटर से सेट आहे येणार तुम्हाला वेगळं चटणीसाठी प्लॅटर सेट ओके याच्या तुम्ही सिझलर के केलेले वस्तू जे असतात त्याचे काही इफेक्ट नाही नाही याला काहीच इफेक्ट नाही येणार हे ह्यावर आता हे जे आहे काय हे डिझाईन आहे त्याच्यावरती ऑलरेडी एक शीट लावलेली आहे अच्छा ते तुमचं खराब नाही होणार ओके ओके अच्छा हे काय प्राइस आहे साधारण तुम्हाला बघा वाला जे आहे हा बाराशे चाळीस रुपयाचा आहे ओके मग यात डिस्काउंट किती होणार डिस्काउंट तुम्हाला फिफ्टीन पर्सेंट आणि हा आहे मसाल्यांच्या डब्यांची खोत मध्ये काय प्राइस रेंज मध्ये हे बघा हा वाला जे आहे चार वाला हा तुम्हाला वन सिक्स एट झिरोचा आहे ओके जास्त विना तर अडीच आहे दोन हजार आहे असं दोन हजाराचा आहे हा अडीच तीन मध्ये आहे ओके असं वेगळे वेगळे आहे ओके आता आपण कॅसरोल बघतोय तर हे बघा वुडन कॅसेरोल तर सर हा पण सागवानचा आहे पूर्ण हा सागवानचा बोर्ड आहे अच्छा आणि आतून स्टील तुम्ही म्हणजे पाणी वगैरे जे वाफ असतं हे पण नाही राहणार प्लस हे पूर्ण कवर असत ओके मैं आजा रोटी चपाती गरम राहणार गरमच्या गरम राहतं पण तसं आहे ते थ्री टू फोर आवर्सच राहतं ओके नाही ओके थ्री टू फोर आवर्स पण कमी नाही वाफ पण कसं आहे तुमचं एकदम तुम्ही रोटी गरम गरम ठेवली ना तर त्याची जे वाफ असतं ना हे पण साईडने निघून जाणं तसं गॅप पण दिलं ओके म्हणजे त्याला पाणी नाही स्विंग वगैरे चिटकताना हे बघा खूप युनिक आणि अँटीक असं कॅसेरोल आहे तसं याची काय प्राइस साधारण हे बघा हा वाली जे आहे हा टू एट सेव्हन फाईव्ह चा आहे त्याच्यात डिस्काउंट पण होणार तुम्हाला फिफ्टीन टू ट्वेंटी डिस्काउंट होऊन जाणार ओके जसं तुम्ही ती क्वांटिटी घेणार सु� त्याच्यावर हे बघा हा आहे थोड शेप मध्ये फरक आहे ओके हा पण तसंच त्याच टाइप मध्ये थोडासा फरक आहे हे बघा हे तुम्ही कुक साठी पण वापरू शकता फक्त तुम्ही कॅसरोल म्हणजे चपाती शिवाय ह्याच्यामध्ये भाजी वगैरे सर्व्हिंग साठी पण वापरू शकता हे बघा खूप सुंदर आहे हे बघा तर ह्याची प्राइस काय बोलले सर, सर हे वाला हे तुम्हाला जे सर आणि माझ्यात किती मिळेल तरी डिस्काउंट तुमच्यासाठी मी तुमच्या कस्टमर कोणी आले रेफरन्स घेऊन ट्वेंटी ओके ठीक आहे तर भक्तीस किचन म्हणून इथे सांगा तुम्हाला नक्की डिस्काउंट मिळेल तर हे बघा हा कॅसरोल आपण आणखी एक बघितला तसंच तस तस हे बघा हे एक बाउल विथ लीड आहे एक ग्लासचा बाउल येणार त्याच्यावरती एक लीड कव्हर आहे वोडनच ओके हे तुम्ही जर का समजा तुम्हाला कुक सॉफ साठी पण हे काम मला येऊ शकत म्हणजे लीड वोडन चेड वुडन आणि हे तुम्ही ना जर का तुमचा बाउल गरम असेल तर हे तुम्ही स्वतः खाली पण ठेवू शकता ओके असं काही नाही हे बघा हे तुम्ही खाली ठेवून त्याच्यावरती ओके टेबल वाईट स्टँड लावायची गरज म्हणजे टू इन वन आहे हे टू इन वन तुम्हाला आहे तर ह्याची काय प्राइस सध्या बघा हे वाले आहे अठराशे सत्तर रुपयाचे आणि हे ग्लास कफनचा आहे अनब्रेकेबल पण जोरात पटकले की तुटणार ऑब्विसली तुटणार जोरात आपटलं तर आता सर ह्यांच्या बन मध्ये ट्रे आहे अच्छा राऊंड मध्ये आहे स्क्वेअर मध्ये पण येतात आपल्याकडे ओके तर मग हे ह्यांचे आकार आहेत का लहान मोठा लहान मोठी साईज आहे त्याच्या ओके ओके हे बघा असे ट्रे आहेत म्हणजे घरी गेस्ट वगैरे आले की ह्याच्यामध्ये तुम्ही पाणी झालं किंवा काही तुम्ही सर्व करू शकता हे बघा हे बघा ह्याच्यामध्ये दे तुम्ही देऊ शकता खूप सुंदर आहे हे वर्क पण खूप छान केलेलं आहे हे शीट्स आहेत ना सर हो हे शीट्स है. अच्छा तर मग आता समजा ह्याची साधारण प्राइस काय हे बघा हे आहे बाराशे रुपयापासून स्टार्टिंग आहे जसं तुम्ही अच्छा जसं साईज घेणार त्याच्यावरती डिपेंड करेल हा जे तुम्ही पाहताय हा सिक्सटीन थर्टीचा आहे okay. हा एटीन सेव्हन्टीचा आहे हा तुम्हाला दोन हजार वेगळं वेगळं आहे तुम्हाला तसं काय नाही अच्छा म्हणजे फरक हो साईज ने थोडं फरक पडेल okay. प्राईस मध्ये खूप सुंदर आहे तर आता कॅसरोल बघितल्यानंतर आपण हे बघूया तसं प्लीज ह्याच्याबद्दल थोडं सांगा ना हे आहे असं बर्नी सेट आपलं किंवा तुम्हाला जे सॉस झाले सॉस झाले ते सॉल्स झालं पेपर वगैरे पेपर वगैरे ठेवायचे किंवा ते तुम्हाला फक्त स्टोर करायचं तर हे तुम्ही वापरा आणि लीड हे आहे ना एअर टाईट आहे ना टाईट आहे पूर्ण पैकी टाईट आहे तुम्ही हे बघा आपण काढून पण दाखवू किंवा तुम्ही ह्यामध्ये समजा ड्रायफ्रुट्स पण ठेवू शकता जा तुम्ही मल्टीपर्प यूज करू शकता प्राइस काय सर हे आहे सर मॅम हे बघा हे आठशे ने नवद रुपयाचं आहे तुम्हाला डिस्काउंट पण भेटेल मिळेल याच्यावर तर आता हे बघूया आपण सेम तर हे काय आहे ड्रायफ्रुट बॉक्स आहे अच्छा गरीब मेहमान वगैरे आहेत गेस्ट वगैरे आले की किंवा गिफ्ट पण देऊ शकतो आपण देऊ शकतो किंवा आतमध्ये हे काय सिरेमिकचं बाउल आहे तुम्हाला सिरामिक म्हणजे बेस्ट क्वालिटीचा असतो बेस्ट क्वालिटीचा हो, बे, क्लेअर हे बघा तसं याची काय प्राइस आता हे आहे बघा हे एकवीसशे पंचाण्णव रुपये पर्सेंट ऑफ पण सायजेस भेटतात अच्छा सर तुम्हाला आता हा सहा चारचा आहे सहाचा पण भेट मिळणार तर आपण हे बघा कॅसरोल झाले मसाल्याचे डबे झाले ड्रायफ्रूट होल्डर्स झाले किंवा हे बघा सॉल्ट पेपर साठी वगैरे झाले ट्रे झाले प्लॅटर झालं मसाल्याचे डब्बे, कॅसरोल्स आणि तसंच पोहे पण बघितला पण बाउल पण बघितला विथ लाकडी हा वुडन लीड तर एवढे सगळे यांच्यामध्ये व्हरायटी अवेलेबल आहेत हा हा वुडन स्टँड आहे स्पून साठी वगैरे तुमचे जे मोठे चमचे वगैरे तुम्हाला जर का ड्रॉवर मध्ये मोठ्या चमचे साठी ते पूर्ण स्टँड आहे अच्छा तर मग त्याची काय साधारण प्राइस आहे हे तुम्हाला येणार समजा अठराशे आहे किंवा पंधराशे पासून मिनिमम म्हणजे सर आता कालथा झारा वगैरे सर्व ठेवू शकता तुम्ही एकदम मोठे मोठे अच्छा खूप सुंदर आहे खूप सुंदर आहे हे बघा तर यांच्याकडे ना लाकडी भांड्यांची भरपूर अशी व्हरायटी आहे आणि मेन म्हणजे ना सागवानचे लाकडं आहेत म्हणजे त्याला फंगस नाही येणार किंवा त्याला काय म्हणतात अशी ओली झाल्यानंतर खराब नाही होणार अशा प्रकारची लाकडं आहेत सागाची आणि हे एक नवीन आयटम आहे अच्छा ट्रे बाउल फ्रूट बाउलच सेट सा आहे अच्छा फ्रूट बाउल फ्रूट वगैरे ओके तुम्ही घेऊन जाऊ शकता किंवा तुमचं गिफ्ट डिमल मध्ये घेऊ शकता गिफ्टिंग मध्ये तसंच हा पण आहे हा पुन्हा काचमध्ये हे काय सर हे पण फ्रूट बाउलच डायनिंग टेबल किंवा तुमचं सेंटर ऑफर खूप सुंदर आहे म्हणजे असे लग्जरियस आणि रॉयल गिफ्ट आहेत ना तुम्हाला हवे असेल तर तुम्ही या शॉपला नक्की व्हिजिट करा म्हणजे काचेच्या वस्तूंपासून ग्लासांपासून बाउल झाले गिफ्टिंगच्या वस्तू झाल्या सगळं काही क्रॉकरी सेट झाले तुम्हाला या शॉप मध्ये अवेलेबल होऊन जाईल तर ठाणे वेस्टला जवळच आहे स्टेशनच्या जवळच आहे या शॉप तर या शॉपला नक्की विजिट करा oh. समजा कोणाला होम डिलिव्हरी हवी आहे समजा हा व्हिडिओ बघितल्यानंतर uh -huh. कोणाला घरी घर पोहोचले पोहचवणार डिलेव्हरी काय चार्ज वगैरे काहीच नाही काहीच नाही मग कुठपर्यंत जाते डिलिव्हरी डिलेव्हरी मुंबईमध्ये पूर्ण मुंबईला कुठे पण आपलं हे थाडापासून विटी कल्याण पर्यंत आपल्याला डिलेव्हरी आपण पोस्ट करू शकतो पोस्ट करू शकतो तर मग काका आपल्या साईडला प्रॉपर ॲड्रेस सांगा आपलं प्रॉपर ठाण्यामध्ये फोर शिवनेरी बिल्डिंग बिहाइंड गावदेवी टेम्पल नोपाळा थाणा वेस्ट मोबाईल नंबर नाईन एट टू झिरो वन फोर झिरो फोर नाईन एट